हे ब्युटिफुल पीपल्स, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेत असणार. मी RJDeva तुम्हा सगळ्यांचं खूप दिवसांनंतर Dream Stories Marathi आपल्या चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, प्रेम या शब्दातच किती जादू आहे नाही का? पण खरी समस्या येते ती प्रेम खरं ओळखण्याची. आजच्या काळात आपल्याला कधीकधी समजतही नाही की हे खरं प्रेम आहे की एक फक्त अट्रॅक्शन आहे. म्हणूनच मी आज तुम्हाला पाच खास टिप्स सांगणार आहे ज्या तुम्हाला खरं प्रेम ओळखायला मदत करतील. चला सुरू करूयात हा व्हिडिओ, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. नंबर एक, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमचा साथीदार तुमच्यासाठी वेळ काढतो का हे बघण्याची खूप गरज आहे. वेळ हा तर प्रेम ओळखण्याचा मोठा निकष आहे. जी व्यक्ती तुमच्यावर खरं प्रेम करत असेल ती व्यक्ती व्यस्त असली ना तरी तुमच्यासाठी ती वेळ काढेलच. कारण प्रेमात वेळ हा फक्त देण्याचा विषय नसतो, तर तो एक भावनिक गुंतवणूक देखील असतो. तुमच्या पार्टनरला तुमच्या छोट्या गोष्टी महत्त्वाच्या वाटतात का? अचानक कॉल किंवा मेसेज येतो का? का तुम्ही फक्त कसे आहात हे विचारायला कॉल येतो? तुम्ही आजारी असताना किंवा तुम्ही कुठेतरी स्टक आहात तर ती व्यक्ती काळजी घेते का हे देखील बघितलं पाहिजे आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जसे आहात तसे ते तुम्हाला स्वीकारतात का? हे बघा, खरं प्रेम फक्त गोडवे गाण्याचं नसतं, तर एकमेकांच्या अपूर्णतेला स्वीकारण्याचं असतं. जर तुमचा जोडीदार तुम्हाला बदलण्याचा प्रयत्न करत असेल आणि तुमच्या नैसर्गिक स्वभावाला तो नाकारत असेल तर ते प्रेम नाहीये. खरं प्रेम ॲक्सेप्टन्समध्ये असतं. तुमच्या चुका समजावून घेतात आणि त्यावर प्रेम करतात का हे सुद्धा तुम्ही बघितलं पाहिजे आहे. बाहेरील आकर्षणापेक्षा म्हणजे बाहेरील अट्रॅक्शनापेक्षा तुमच्या मनाला जास्त, तुमच्या मनातल्या गोष्टींना जास्त महत्त्व देतात का? तुमच्या स्वप्नांना नेहमी तुमचा पार्टनर पाठिंबा देतोय का हे सुद्धा तुम्ही प्रॅक्टिकली चेक केलं पाहिजे. तिसरी गोष्ट, तो व्यक्ती शब्दात नाही तर कृतीतून प्रेम दाखवतोय का? जसं की मी तुझ्यावर प्रेम करतो किंवा करते हे सांगणं खूप सोपं आहे, पण खरं प्रेम कृतीतून दिसतं. जेव्हा तुम्ही अडचणीत असता तेव्हा तुमचा जोडीदार तुमच्यासोबत असतो का? कारण प्रेम फक्त गोड गोड बोलणं नाहीये, तर वाईट काळातही तुमच्यासोबत उभं राहणं म्हणजे प्रेम आहे. प्रॅक्टिकल संकेत तुम्हाला दिसतील. जेव्हा तुम्हाला मदतीची गरज असते ना तेव्हा खऱ्या अर्थाने तुम्हाला तुमचा पार्टनर साथ देतोय का? तुमच्या यशाने ती व्यक्ती आनंदी होते का? ते तुमच्यासाठी लहान लहान गोष्टी करतात का? जसं की तुम्हाला हवं असलेलं फूड ऑर्डर करणं, कधी बाहेर खाणं आणि आवडती गोष्ट नेहमी आठवणीत ठेवणं. चौथी आणि महत्त्वाची गोष्ट आहे विश्वास आणि प्रामाणिकपणा आहे का हे सुद्धा तुम्ही बघितलं पाहिजे आहे. प्रेमात विश्वास आणि प्रामाणिकपणा असेल तरच ते खरं प्रेम असतं. संशय, खोटं बोलणं, गोष्टी लपवणं हे जर नात्यात असेल तर ते प्रेम नाहीच समजायला पाहिजे. खरं प्रेम असतं ते पारदर्शक. ट्रान्सपरन्सी खूप महत्त्वाची असते प्रेमात. जिथेही जिथे काहीही लपवण्याची गरज वाटत नाही ना ते प्रेम. प्रॅक्टिकली तुम्ही बघू शकता तो व्यक्ती गोष्टी लपवतोय का की स्पष्ट बोलतोय? तुम्हाला त्याच्यावर पूर्ण विश्वास वाटतोय का? गैरसमज झाल्यावर तो कधी स्वतःहून मेसेज करतोय का, संवाद साधतोय का, की टाळाटाळ करतोय, हे तुम्ही बघितलं पाहिजे आहे. पाचवी आणि खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे, ते तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणतात का? खरं प्रेम हे फक्त तुम्हाला शांतता आणि आनंद देणारं असतं. जर तुम्हाला सतत मानसिक त्रास, ताण, तणाव किंवा किंवा असुरक्षितता म्हणजे इन्सिक्युरिटी फील होत असेल तर ते प्रेम नाही आहे. खरं प्रेम तुम्हाला बंधनात टाकत नाही, उलट तुमच्या व्यक्तिमत्वाला बहर आणतं. त्यांच्या सहवासात तुम्हाला आनंद वाटतो का? प्रॅक्टिकली तुम्ही बघितलं पाहिजे की त्याच्या सहवासात तुम्हाला आनंद वाटतो का? त्याच्यासोबत राहिल्यावर आत्मविश्वास वाढतो का? ते तुमच्या यशासाठी आनंदी असतात का? तर ह्या पाच गोष्टी तुम्ही नक्कीच बघितल्या पाहिजे आहेत, कारण खरं प्रेम हे फक्त इंस्टाग्रामवरच्या स्टोरीजमध्ये दाखवण्याची गोष्ट नाही आहे, तर ते आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जाणवणं, वेळ, स्वीकार, कृती आणि विश्वास आणि सकारात्मकता अशी काही लक्षणं तुमच्या नात्यात दिसली तर समजा की तुम्हाला तुमचं खरं प्रेम मिळालेलं आहे. तुमच्या अनुभवांबद्दल मला नक्की कळवा. मी आहे तुमचा RJDeva. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत काळजी घ्या. Take care. Bye.